मकर संक्रांतीच्या दिवशी पोलीस स्टेशन बोरगाव मंजू व मूर्तिजापूर शहर येथे चेन स्नॅचिंग करणाऱ्या झडणी टोळीतील अट्टल गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून अटक. आरोपीकडून एकूण 3,04,900 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहर व पोलीस स्टेशन बोरगाव हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी जबरीने तोडून हिसकावून अज्ञात मोटर सायकलस्वार धुमाकूळ करून पळून गेले होते. त्याबाबत पोलीस स्टेशन बोरगाव मंजू व मूर्तिजापूर शहर येथे गुन्हे दाखल झाले होते. सदरील घटनेमुळे महिला वर्गामध्ये दहशत निर्माण झाली होती. त्यामुळे नमूद गुन्ह्याची गंभीरता पाहता माननीय पोलीस अधीक्षक साहेब अकोला यांनी सदर गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांना आदेशित करून योग्य सूचना दिल्या. नमूद गुन्ह्यात पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील एक पथक गठीत करून त्यांना सदर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य मार्गदर्शन देऊन सूचना दिल्या. त्या अनुषंगाने नमूद पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहिती काढली असता नमूद गुन्हा हे भुसावळ येथील सराईत इराणी टोळीतील गुन्हेगार यांनी केल्याचे निष्पन्न झाले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी एक पथक भुसावळ येथे आरोपी शोधकामी पाठवले असता नमूद पथक एकूण 5 दिवस भुसावळ येथे मुक्कामी राहून आरोपींचा शोध घेतला, परंतु आरोपी हे भोपाळ येथे फरार झाल्याचे समजल्याने त्यांना पकडू शकले नाही. अमरावती शहर येथील गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांनी आरोपी नामे हसन अली उर्फ अश्शू नियाज अली, वय 20 वर्ष, राहणार पापानगर, रजा टावर जवळ भुसावळ यास अटक केल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने सदरील आरोपीस तपासकामी त्याच्या ताब्यातून घेऊन पोलीस स्टेशन बोरगाव मंजू अपराध क्रमांक 15/2025 कलम 304(1), 3, 5 भारतीय न्यायसंहितामध्ये अटक करून विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने पोलीस स्टेशन बोरगाव मंजू व मूर्तिजापूर येथील गुन्हे त्याचे साथीदार नामे मुस्तफा इसा अली, हसनेन जफर अली, मधू जाफर अली यांच्यासह पल्सर मोटारसायकल व अपाची मोटारसायकलने केल्याची कबुली दिली. तसेच नमूद दोन्ही गुन्ह्यात चोरी करून लपून ठेवलेला मुद्देमाल हा त्याचे राहते घरी पापानगर भुसावळ येथे जाऊन जप्त करण्यात आला. त्याचेकडून पोलीस स्टेशन बोरगाव मंजू अपराध क्रमांक 15/2025 कलम 304(1), 3, 5 भारतीय न्यायसंहितामध्ये फिर्यादी हिचे गळ्यातील सोन्याची पट्टा पोत 13 ग्रॅम चालू बाजार भावाप्रमाणे किंमत अंदाजे 1,18,350 रुपये व पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहर येथील किराणा दुकानातील महिलेच्या गळ्यातील अंदाजे 12.950 ग्रॅम चालू बाजार भावानुसार किंमत 1,16,550 असा एकूण 2,34,900 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व एक पल्सर मोटारसायकल किंमत अंदाजे 70,000 असा एकूण 3,04,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, पोलीस उपनिरीक्षक माजिद खान पठाण सोबत हवालदार अब्दुल माजिद, रवींद्र खंडारे, वसीमुद्दीन, महेंद्र मलिये, अविनाश पाचपोर, भास्कर धोत्रे, पोलीस कॉन्स्टेबल अमोल दिपके, अशोक सोनवणे व चालक पोलीस हवालदार प्रशांत कमलाकर यांनी केली.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.